मित्रांनो, खरोखरच आज कोरेगावच्या हिंद केसरीमध्ये आणि ह्या वासरानं, आदत वासरा मित्रांनो, सेमीला आणि खरोखर मित्रांनो सेमीला ही मोठी गोष्ट की कोरेगावच्या मैदानात सेमीला पात्र झाले. आणि बघूया दादा काय म्हणतात. दादा नमस्कार. लय दिवसापासून तुमची मुलाखत घ्यायची होती, तुम्ही आपल्या पेजवर फॉलो बटन दाबलेला आहे आणि खरोखरच कसं काय मोठं नियोजन केलं वाटतं का तर सेमीला पात्र झालंय?
लय दिवस झालं मैदानात नव्हतो, म्हणलं एकदा जायचं, पण मोठ्या मैदानात जायचं. भले गटपास होऊन दे, पण खोंडाला आपलं गटपास करून मनाची आपली शांती गेली.
आणि एवढ्या मोठ्या मैदानात गट पास करणं सुखाची गोष्ट नाही, आता भरपूर कष्ट घ्यायला लागते.
हो, बरोबर आहे तुमचं.
किती महिन्यात वासरू आहे?
नाही म्हणलं तर एक 24 महिन्याचा वासरू आहे.
24. मित्रांनो, वासरू बघू शकता, खरोखर वासराला एवढं स्पीड लागलं होतं की बोलू शकत नाही की एवढ्या बारक्या वासरानं गट पास केलं हिंद केसरी या मैदानात. मित्रांनो, इथं गट पास व्हायला किती तर दिवस घालवा लागते ती, पण ह्या वासरानं की अतिशय सुंदर गट पास करून सेमीला पात्र झालाय आणि मालकाचं मन जिंकलंय. सगळ्यात सगळ्यात लहान एवढ्या मोठ्या मैदानात सगळ्यात लहान वासरू आहे मित्रांनो, सगळ्यात म्हणजे सगळ्यात बघू शकता. तर मग खरोखरच आज बी सेमीला लढत बघा भेटेल. ओके भावा.